नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ काढून व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे पहा, आपला आता टोमॅटोचा प्लॉट आपल्याला दाखवत आहे मी. कसा वाटतोय आपला टोमॅटोचा प्लॉट पहा. हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे बरं का मित्रांनो. आणि आत्ता चालू झालेला आहे, दोन तीन तोडे झाले त्याचे. तर कसा वाटतोय टोमॅटोचा प्लॉट नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, माल काढायला आलेला आहे, माल काढायचं चालू काम आहे, पण मजूर भेटत नसल्यामुळं लेट झाला आहे तोडायला. तर कसा वाटतोय प्लॉट दादा, सर्वांनी कमेंट करा. खूप मोठा प्लॉट आहे आणि मल्चिंग पेपरवरती आपण टोमॅटो लावलेला आहे बरं का. हा पाहू शकता, याच्यावरती आपण पहिलं कलिंगड लावलं होतं आणि कलिंगडाचंच हे केलं, बेडवरती आपण हा टोमॅटो लावलेला आहे बरं का. पहा आपला हा टोमॅटोचा प्लॉट, हा अडीच एकरचा प्लॉट आहे बरं का. आणि हे पहा, असा मल्चिंग पेपरवरती लावला आहे. माल खूप आता सध्या तोडायला आलेला आहे बरं का, तोडणी चालू आहे, पण मजूर न भेटत नसल्यामुळे हा माल जरा तोडायला लेट होत आहे. कसा वाटतोय माल आणि प्लॉट नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, खूप छान सुंदर असा लाल माल झालेला आहे. पलीकडची आहे आणि खूप लांब लांब सऱ्या आहेत बरं का आपल्या प्लॉटच्या. ह्याकडेच त्याकडला सऱ्या आहेत पहा. वरती नारळाची सरी, नारळापर्यंत तर इकडं पार खाली टावरपर्यंत सऱ्या आहे पहा. कसा वाटतंय प्लॉट आपला टोमॅटोचा? खूप छान माल आहे बरं का, पण मजुरा अभावी तोडायला लेट होत आहे. हे पहा, असा लाल मस्त झालेला आहे, खूप छान कलर आलेला आहे त्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. आणि हे आपल्या ह्या याच्याच बाजूला आपण शेळ्या चारत आहे बरं का. पहा, शेळ्या चारत आहेत आणि शेतीला जोडधंदा म्हणून आपण शेळी पालन करत आहे. तर कसं वाटतंय आमचं शेळी पालन आणि शेती जोडधंदा, तर नक्की कमेंट करून सांगा.
पहा, शेळ्या मस्तपैकी वेलाचं गवत खात आहे. खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.